समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील अंबवडे येथे श्री विठ्ठल रुक्मिणी पारायण सोहळ्यानिमित्त आयोजित केलेल्या श्रावणी कुस्ती मैदानात मल्ल आणि कुस्ती शौकीनांचा मोठा प्रतिसाद मिळाला. या मैदानाला स्वातंत्र्यपूर्व काळापासूनची मोठी परंपरा आहे. या मैदानात भोसले व्यायाम शाळेचा मल्ल प्रशांत शिंदे जाखनगाव आणि पैलवान गणेश कुमकुले यांच्यातील अंतिम कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. द्वितीय क्रमांकाच्या कुस्तीमध्ये पैलवान राहुल कोरडे यानं घिस्सा लावत बबलू नारळेवर मात केली आहे. पैलवान शक्ती सावंत यानं चटकदार कुस्ती करत आपल्या प्रतिस्पर्ध्यावर मात केली. रोहित खाडे, विशाल शिंदे यांची कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. पैलवान ऋषिकेश जिमल यानं चांगली नेत्रदीपक कुस्ती करत विजय मदनेवर मात केली आहे. गुरसाळे येथील मारुती जाधव गुरुजी, कांता तरंगे, श्रीमंत जाधव, कन्हैया माने, अजित पाटोळे यांनी पंच म्हणून काम पाहिले. उमेश पाटील यांनी धावते समालोचन केले. मंत्री जयकुमार गोरे यांचे बंधू युवा उद्योजक अंकुशभाऊ गोरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नंदकुमार मोरे, माजी सभापती संदीपदादा मांडवे, प्राध्यापक बंडा गोडसे, धनंजय क्षीरसागर, मोहनराव देशमुख, शशिकांत मोरे, डॉक्टर महेश माने, काकासाहेब मोरे, भरत जाधव, सुनील मोरे आदी मान्यवरांच्या हस्ते मोठ्या कुस्त्या जोडण्यात आल्या.
विठ्ठल रुक्मिणी पारायण सप्ताह या सप्ताहाच्या निमित्तानं या आंबवड्याचं कुस्ती मैदान घेतलं जातं आणि ही स्वातंत्र्यपूर्व काळापासून चालत आलेली परंपरा हनुमान पारायण मंडळ आणि भजनी मंडळ यांनी अखंड आणि अबाधित ठेवलेली आहे. खऱ्या अर्थानं पारायणाच्या माध्यमातून भक्तीचा प्रसार केला जातो आणि या मैदानाच्या माध्यमातून शक्तीचा प्रसार केला जातो. नंबर एक ची कुस्ती लागते. शामराव पवार वस्ताद, आपण पंच थांबताय का? हा नको, बर ठीक आहे, आपण मैदानात थांबा फक्त म्हणावं. हा, पण आपल्या जमिनीतलं पाणी कुणी दाखवावं तर पानाऱ्यानं दाखवावं. तसं पृथ्वी निधाने भरले आहे परी पायाविना प्राप्ती नाही, तसा आत्मा स्वतः सिद्ध आहे तरी गुरुविना ज्ञान प्राप्ती नाही, गुरुशिवाय ज्ञान प्राप्ती होत नाही. त्या दोघांना चांगले गुरु लाभले. एक शहाजी पवार पारगावकर, पारगावच्या महान परंपरेतले मल्ल आलेत का? शहाजी नाना आपण आखाड्यामध्ये या. शहाजी पवार पारगावकर आपण आखाड्यामध्ये या.
स्वारी काढाय पाहिजे. किती टाइम स्वारी घालायची काय पलीकडे
थोडे कुस्ती.
किती टाइम स्वारी घालायची?
हो, शहाजी पवार पारगावकर जनता जनार्दनाला अभिवादन करतात. एक ऋषितुल्य तपस्वी व्यक्तिमत्व, कुस्तीसाठी वाहून घेतलेलं व्यक्तिमत्व म्हणजे शहाजी पवार पारगावकर. तीन कुस्त्या, तीन पंच, श्रावण महिन्यातलं मैदान, परंतु अनेक कुस्ती शौकीन, अनेक पैलवान मंडळी, अनेक वस्ताद मंडळी, गावोगावचे मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या पारगावच्या महान परंपरे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, अंबवडे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.